महायुतीचे राज्यात सरकार आले आहे. पण प्रचारावेळी लाडक्या बहिणींना योजनेच्या रकमेत बदल करण्याचे दिलेले आश्वासन अद्याप पूर्ण झालेले नाही. यामुळे राज्यातील लाडक्या बहिणी आता एकवीसशे रुपये कधी देणार असा सवाल करत आहेत. अशावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधील एका मंत्र्याने लाडकी बहीण योजनेचा एकवीसशेचा हप्ता मार्च महिन्यात दिला जाईल, असे म्हटले आहे. लोकसभा तसेच हरियाणा विधानसभा निवडणुकीवेळी लाडकी बहीण योजनेने भाजपाला चांगले यश मिळवून दिले होते. यानंतर राज्यातील विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीने मुख्यमंत्री Ladki bahin yojana सुरू केली केली होती. ज्यात महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. मात्र प्रचारावेळी महायुतीने आम्ही लाडकी बहिणींना सरकार आल्यावर पंधराशे नाही तर एकवीसशे देऊ, असे आश्वासन दिले होते. आता सरकार आले असून या घोषणेची अंमलबजावणी कधी होईल, अशी असा प्रश्न महिलांना पडला आहे. तर राज्यातील महिलांना एकवीसशे रुपयांची वाट पाहत आहात.